ही अकरा कामे गुप्तपणे करा आणि पहा काही दिवसातच यश तुमच्याकडे चालत येईल नंबर एक रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपल्याला डावा पाय जमिनीवर ठेवायचा आहे असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे येणार नाही नंबर दोन घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शेवटच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये पैसा पैशाकडे जातो हे साक्षात सत्य आहे नंबर तीन प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावायचा आहे जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडतील नंबर चार कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाणी खाऊन निघायचं आहे असे केल्याने आपल्या कामात कोणताही अर्थला येणार नाही नंबर पाच रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकायच्या आहेत असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो नंबर सहा कोणत्याही महत्वाच्या किंवा शुभकामासाठी घरातून बाहेर निघताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्याला घराच्या मुख्य दरवाज्यातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडायचा आहे नंबर सात दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जायचा आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल दे टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करायचा आहे याने अडचणी दूर होतील नंबर आठ एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावायचा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जायचं आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करायचा आहे नंबर नऊ प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरी मारायचे आहेत या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात नंबर दहा प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावायचा आहे नंबर अकरा सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करा आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घाला मित्रांवरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला त्याचा प्रत्येक चांगल्या कामात निश्चितच यश प्राप्त होईल